व्हिडिओ संपतोय ना, तर संपण्याआधी मी ज्या पण मला लास्ट व्हिडिओमध्ये कमेंट्स आल्यात तर त्याचा आन्सर मी नक्कीच देऊ इच्छिते. म्हणजे मला वाटलं पहिल्यांदा शिट दिसताना खूप छोटी गोष्ट वाटते पण त्याचा रिझल्ट खूप मोठा असतो. आणि हा असा लेप द्यायचा, डोळ्यात जाता कामा नये. Hello everyone, welcome back to my channel. नमस्कार, नमस्ते. तर आज पुन्हा स्किन केअरवाला व्हिडिओ मी तुमच्याकरता घेऊन आली आहे. आज माझ्या चेहऱ्यावर थोडं जास्तच स्वेलिंग आहे आणि त्याचं एक कारण आहे. आज मी खूप जास्त झोप घेतलेली आहे. आज मी दुपारी पण झोपली आहे. गेल्या काही टायमापूर्वी जर का तुम्ही मला चांगलं ऑब्झर्व केलं असेल, जसं हेटर्स लोक करतात, त्यांचं खूप बारकाईने लक्ष असतं. माझी झोप आणि काही गोष्टी ठीक नव्हत्या होत, त्याच्यामुळे मला डार्क सर्कल्स खूप जास्ती प्रमाणात वाटायला लागले होते. टू बी ऑनेस्ट असं नाही आहे की मला काही चेहऱ्यावर जाणवतं आहे किंवा मला काही प्रॉब्लेम्स होत आहेत तर मी फक्त रेमेडीजच करत बसते, असं नाही आहे. मी डॉक्टरकडे पण जाते आणि जेव्हा मला डार्क सर्कल्स सडनली खूप जास्ती वाटायला लागले होते तर मी डॉक्टरकडे गेलेले आणि त्यांनी मला एक क्रीम सजेस्ट केलं होतं, जे की मला होल नाईट लावायचं होतं एव्हरी डे. पंधरा दिवस कॉन्स्टंटली क्रीम यूज केलं आणि मला जे डार्क सर्कल आहे ते मला जास्ती जास्ती प्रमाणात वाटत होतं. मला असं वाटत होतं की मी जास्ती स्ट्रेस करते म्हणून होत आहे की काय. आणि त्या टायमाला असं होतं ना की आपल्याला की आपल्याला सुचतच नाही की नक्की होतं आहे कशामुळे. खरंच आपण आपल्या डेली रुटीनमध्ये काही बिघाड होतोय का, आपल्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस येत आहेत म्हणून असं होतं आहे का. आणि आपण इतकं थोडंसं गडबडून जातो कारण कामामध्ये इतकं लक्ष असतं, बाकीच्या गोष्टी बघायच्या असतात आणि जेव्हा आपल्याला मेकअप करायची वेळ येते, आवरायची वेळ येते, तेव्हाच ह्या गोष्टी लक्षात येतात. मग मला अचानक असं वाटलं की अरे आपण काहीतरी चेंजेस केले, पण ठीक आहे बाकी गोष्टींकडे आपलं लक्ष आहे, पण आपण जे क्रीम यूज करतोय, जे डॉक्टरांनी दिलं आहे, जरुरी नाही आहे की डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतायत त्या गोष्टी आपल्याला सूट होतीलच. तर मला डाऊट आला आणि मग मी ते यूज करणं बंद केलं आणि मी डॉक्टरांना कंप्लेंट केलं की मला हे सूट नाही होते मे बी, किंवा त्याचा रिझल्ट माझ्यावर चुकीच्या पद्धतीने येतोय, कारण ते मला थोडं जास्ती डार्क डार्क वाटायला लागलं होतं आणि माझे डोळे पण मला खोल खोल वाटायला लागले होते. आणि आता पण तुम्ही माझे डोळे सुजलेले तुम्हाला दिसत असतील, पण पहिल्यासारखे आधीसारखे खोल खोल नाही वाटत. कसं असतं ना की जेव्हा डार्क सर्कल्स आपले एक्स्ट्रा वाढतात ना तेव्हा आपले डोळे ना खोल खोल वाटायला लागतात. असं वाटतं की आपण खूप टायर्ड आहोत आणि खूप दमलेलो थकलेलो वाटतो. म्हणजे किती छान आवरलेलं असलं तरी पण आपल्याला आपण दिसताना खूप असं थकलेलो दमलेलो दिसतो. एक असतं ना की आपल्याला एखादी गोष्ट खुपते तर आपण त्याच्यासाठी डॉक्टर शोधतो लगेच. पण कधी कधी असं होतं ना की डॉक्टरच्या गोष्टी पण आपल्यावर वर्क नाही करत, मग आपणच आपल्याकरता काहीतरी सोल्युशन शोधतो. तसंच मी एक सोल्युशन जे की माझ्याकडे खूप टायमापासून होतं, जे मी कॉलेज डेजमध्ये होते आणि गोष्टी फॉलो करायच्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत माझ्या ज्यात मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे आणि ते करता करता राहून जातात. मी बोलते खरं, पण ते होणं लवकर पॉसिबल नाही होत. पण मी आता जरा जास्तीच मनावर घेतलं की ज्या पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत माझ्या रिलेटेड त्या तुमच्यापर्यंत मांडण्याचा, कारण की मलाही दिसतंय की माझ्या बहिणींना, माझ्या मैत्रिणींना माझ्या रिलेटेड बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आणि त्यांना हेल्प होते. आणि जर का तुम्हाला माझ्यामुळे काही हेल्प होत असेल तर मलाही समाधान मिळेल की मी कुठे ना कुठे तुमच्या कामी आले. तर म्हणूनच आजही मी तुम्हाला छोटंसं रेमेडी शेअर करते, जे की मी खूप टायमापूर्वी पण करायचे, मध्यंतरी राहून गेलेलं आणि जेव्हा पण मला गरज पडते मग तेव्हा मला त्या गोष्टी आठवतात. आजचं जे रेमेडी आहे ना गाईज, हे इतकं हेल्पफुल आहे ना की दिसायला खूप छोटी आणि कॉमन गोष्ट वाटते, पण ती आपल्याला जो रिझल्ट देऊन जाते ना, पैसे खर्च करून पण तो रिझल्ट भेटत नाही असा रिझल्ट आपल्याला आपण घरी बसून छोट्या छोट्या गोष्टींमधनं मिळवू शकतोय. आणि ही गोष्ट मी इतकी शुअरिटीने बोलते ना, कारण मी स्वतः अनुभवलेली आहे. आणि जर का तुम्हाला विश्वास बसत नसेल तर तुम्ही नक्की फॉलो करा. तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये मला स्वतः तुमचा एक्सपिरियन्स शेअर कराल, हे मी तुम्हाला प्रॉमिस करू शकते. मी आता डिसाईड केलं आहे की लास्ट जो पण माझा व्हिडिओ अपलोड असणार तर त्याच्यावर मला जे पण क्वेश्चन्स केले जातील तर त्याचे आन्सर्स मी नेक्स्टवाल्या व्हिडिओजमध्ये देण्याचा ट्राय करेन. जे पण लव्हर्स असतील त्यांच्याच क्वेश्चन्सचे आन्सर्स भेटतील हे पण माहिती असायला पाहिजे. हेटर्स लोकांचं इथे काही काम नाही आहे. आज पण मी नवऱ्याला सोबत घेते, माझ्या निमित्ताने त्यांचं पण होऊन जाईल म्हणून. सगळ्यात पहिले आपल्याला लागेल सहान. बाळाला आपण उगाळून देतो ना काय काय, तर विराट करता त्याच्या आजीने आणलेली सहान आहे. प्रत्येक गोष्टीसाठी हवी असते ती मला. त्याच्यासोबत जायफळ आणि रोज वॉटर. नॉर्मल वॉटरनेच करतो आपण. कधी कधी मी काहीही वापरते उगाळायला. जायफळसोबत मी दूध वापरते, मध वापरते, परत आपण पाणी वापरू शकतो, गुलाबजल, काहीही जे तुमच्या मनात येईल तुम्ही ते यूज करा. गुलाबजलाचा वास, माय गॉड. मी तिला असं उगाळते. तुम्हाला माहीत पाहिजे सोबतच जायफळ हे अतिशय उष्ण असतं, त्याच्यामुळे त्याचा वापर तुम्ही पोटातूनही करत असाल, एक्सटर्नलही करत असाल तर वापरताना थोडंसं विचारपूर्वकच वापरायचं, कारण छान आहे म्हणून आपण अति जास्त वापर नाही करू शकत जायफळचा. आणि जर का तुमची बॉडीमध्ये कुठे चाले तुमची गरज आहे आता, लगेच हा गायब होऊन जाल.
उंदराच्या पावलाने हळूच गायब होत होते. उंदीर कसा पळतो तसा नवरा पळत होता आत्ता माझा. कुठला नवरा बायकोपासून वाचू शकतो का? आपण जायफळ वापरतोय खरं, पण हे आपल्याला माहीत असायला पाहिजे की जायफळ ही अशी गोष्ट आहे की ती अतिशय उष्ण असते, त्याच्यामुळे वापरताना थोडं विचारपूर्वक वापरायला पाहिजे. आणि जर का तुमच्या बॉडीत हीट असेल तर तुम्ही खूप कमी क्वांटिटीत पोटातून पण घेत असाल तर थोडं थोडं करूनच जायफळ घ्यायला हवं. तुम्हाला सर्दी खोकला, तुमच्या मुलाला कफ होत असेल, इवन स्वतःला पण, तर दुधात जायफळ जर का तुम्ही घेतायत तर त्याच्या इतकं रामबाण औषध कुठे नाही आहे. तुमची सर्दी दोन दिवसात गायब. बाळाला सर्दी झाली आहे तर त्याच्या तुम्ही माथ्यावर जायफळ लावा आणि ते पण एक लावण्याची पद्धत असते, ती उकळून घ्यायचं असतं स्पूनमध्ये आणि मग त्याच्यानंतर तुम्ही लेप द्या बा बेबीसाठी, तर ते पण खूप इफेक्टिव्ह असतं. आणि विराट तर लहानपणापासूनच विराटवर ह्याच गोष्टी होत आल्या, त्याला डॉक्टरची खूप कमी गरज पडते, खूप रेअरली डॉक्टरकडे जाणं होतं. आओ जी, बैठो जी.
ट्रीटमेंट आहे का स्पेशल?
स्पेशल नाही आहे, रेग्युलरच आहे, पण व्हिडिओ बनवते तर या कॅमेऱ्यासमोर. असं इकडे या, माझ्याकडे या, जवळ या. भाई माझ्या पायाला मुंग्याचं काय येतं ते समजत नाही मला. आधी नवऱ्यावर अप्लाय करते. हे असं घ्यायचं, हा असा लेप द्यायचा, डोळ्यात जाता कामा नये.
काय बेनिफिट आहे याचा?
डार्क सर्कल्स फेंट होतात,
वाढतो. अच्छा.
फेंट होतात, फेंट. तुमचे डार्क सर्कल्स वाढवायचे असतील तर मला जायफळ लावण्याची काय गरज आहे, काय गरज आहे? मीच काफी आहे त्याला.
हम्म.
वाढवू का? आणि तुमच्या चेहऱ्यावर डार्क स्पॉट्स असतील, आपण ज्याला वांगाचे डाग बोलतो ते पण असतील, पिगमेंटेशन असेल तर पिंपल्स असतील तर त्यावरही तुम्ही हे असं जायफळ लावू शकताय. मी जेव्हा कॉलेजला जायचे तर माझ्या चेहऱ्यावर इतक्या पिंपल्स यायच्या, इतक्या पिंपल्स की तुम्हाला बिलीव्ह नाही होणार अशा प्रकारच्या पिंपल्स यायच्या. आणि जशी माझी स्किन होती सेम तशी स्किन यांची होती. तर तेव्हा माझ्याकडे बस ह्याच रेमेडीज होत्या. म्हणजे मी डॉ असं नाही की मी डॉक्टरकडे जात नव्हते, पण तो टाईम असा होता ना की डॉक्टर पण मला डॉक्टरची पण हेल्प मला तेव्हा होत नव्हती. किती पण गोळ्या खा, किती पण काहीही करा, पिंपल्स येणं थांबतच नव्हतं. मग मला एकच ऑप्शन होतं की ज्या पिंपल्स येत आहेत तर त्यांचा जो असर आहे तो कमी कसा करता येईल, कारण मेडिसिन खाऊन पण असं वाटायचं की हीट वाढते म्हणून पिंपल्स येत आहेत, तर काही समजायचं नाही. एक्सटर्नल ज्या रेमेडीज होत्या त्या मी करायचे. म्हणजे एक असतं की आपण आतून येणाऱ्या गोष्टी थांबवू तर शकत नाही आहे, म्हणजे ते आपल्या हातात नाही आहे, पण आपण जे आलेले आहेत त्यांना कसं कंट्रोल करू शकतो. तर मग मी जायफळ चेहऱ्याला उगाळून लावायचे आणि ज्या येऊन गेलेल्या पिंपल्स असायच्या तर त्यांचे जे डाग होते ते पण फेंट करायला जायफळ हेल्प करायचं. म्हणजे माझ्याकडे फुल ऑन अनुभव आहे प्रत्येक गोष्टीचा, म्हणूनच ज्या गोष्टी मी करते त्या तुमच्या समोर मी घेऊन येते, तुमच्यासोबत मी शेअर करते की जेणेकरून तुम्ही पण त्यातनं जात असाल तर तुम्हाला नक्कीच हेल्प होणार. आता मी माझ्या चेहऱ्यावर पण लावून घेते. आता एवढं लावलंच आहे की गरज नाही आहे मला लावायची. ठीक आहे, बघू. हे आपल्याला ठेवायचं आहे वीस पंचवीस मिनटं. तुम्ही जितका वेळ ठेवाल तितकं चांगलं आहे. असं काही नाही आहे की तुम्ही जास्त वेळ ठेवू नाही शकत. हा काय फेस पॅक नाही आहे, हे एकदम नॅचरल रेमेडी आहे, त्याच्यामुळे तुम्ही कितीही टाईम ठेवू शकताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी होल नाईट पण ठेवलेला आहे फेसवर एक टायमापूर्वी, पण आता मी फक्त पंधरा वीस मिनटं ठेवते. पण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जेवढा वेळ ठेवायचा तेवढा वेळ ठेवू शकता. यांनाही वीस पंचवीस मिनटं मी ठेवायला लावते, त्याच्यानंतर फेस वॉश करू.
जाऊ का?
नाही नाही नाही, हा ठीक आहे. तू कुठे जायचं? हा कोण वाजवतोय दरवाजा?
विराट बनकर.
तो का बरं असं मी व्हिडिओ बनवायला गेल्यावरच त्रास द्यायला लागतो? आई आई ग मम्मी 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 मम्मी, जमिनीवर बसले की मला असाच त्रास व्हायला लागतो, जसं जणू जमिनीला मी पाहिजेच नाही. कुठल्याच प्रकारचं बेसिक मेकअप क्रीम यूज नाही केलं गेलंय माझ्या चेहऱ्यावर. आता विश्वास बसू देत और नको बसू देत, पण मी तुम्हाला ऑनेस्टली रिव्ह्यू जर का देते तर माझ्या प्रत्येक शब्दा शब्दात खरेपणा आहे आणि माझ्या प्रत्येक रिव्ह्यूमध्ये तितकाच खरेपणा आहे जितका आकाशात सूर्य आणि चंद्र. ठीक आहे, त्याच्यामुळे नो डाऊट. स्टील जर का डाऊट येतोय मनात तर मी त्याच्यावर काहीच नाही करू शकत, पण हा माझा रिझल्ट आहे आणि माझ्या चेहऱ्यावर बिलकुलच मेकअप नाही केला गेला आहे. फक्त आणि फक्त लिप केअर आणि सनस्क्रीन सोडलं तर, इवन मॉइश्चरायझरही आज लावलं गेलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघताय खूप इफेक्टिव्ह रेमेडी आहे गाईज. माझा नवरा पण फेस वॉश करून येतोच आहे आता, तोपर्यंत विचार केला की मी तुमच्यासोबत गप्पा मारते. हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ह्याच्यावर मी काही कमेंट्स बघितल्या. हा व्हिडिओ जर का तुम्ही बघितला नसेल तर खूप हेल्पफुल व्हिडिओ आहे. मला खूप दया येते काही लोकांची, तर आज विचार केला की मी त्याच्यावर थोडंसं बोलायला पाहिजे. श्लोक मास्टर आर्ट ऑफिशियल म्हणून समवन आहे, ज्याने लिहिलंय, आयुष्यात फक्त थोबाड छान दिसण्यासाठी नाही आलोय मावशी, थोडं अध्यात्माकडे लक्ष दे, असं त्याला म्हणायचंय. तर मी त्याला काका बिका असं काही म्हणणार नाही, कारण मला माहीत नाही त्यांचं एज काय आहे. पण त्यांनी जे बोललंय, म्हणजे ज्या पद्धतीने ते ते मला बोलले, तर एक अध्यात्मामध्ये पडलेला व्यक्ती अशा भाषेत बोलू नाही शकत. त्याच्याकडे नम्रता असते आणि समोरच्यासाठी रिस्पेक्ट असतो आणि स्पेशली तेव्हा जेव्हा समोरचा आपल्याला घेऊन काही बिघडवत नाही आहे किंवा समोरच्याने आपल्याला हर्ट नाही केलं आहे, तेव्हा तर एक अध्यात्म व्यक्ती कधीच मन दुखवण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्याच्या बोलण्यामध्ये एक विनम्रता आणि नम्रता असते, जो अध्यात्मवाला पर्सन असतो. तर ह्याच्या बोलण्यातनं तर बिलकुलच अध्या अध्यात्म दूरदूरपर्यंत दिसत नाही. दादा, जो पण तू असशील, तुला देवाने जसं जन्माला घातलंय त्याची काळजी करणं, त्याची काळजी घेणं ही पण एक जबाबदारी असते. तर त्याच रिलेटेड मी इथे गोष्टी घेऊन येते की आपली जबाबदारी असते आपल्याला छान ठेवणं. जर का तू ते ठेवत नसशील तर तू त्यातला असशील, म्हणजे तुला ते आवडत असेल घाण राहणं, हा तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि जितकी दलिद्रता तुझ्या बोलण्यामध्ये आहे तितकीच दलिद्रता तुझ्या बुद्धीलाही लागली आहे. तू जरा ती साफ कर, म्हणजे तुला मला काय बोलायचं की किंवा मी माझ्या व्हिडिओमार्फत काय बोलण्याचा प्रयत्न करते किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करते हे नक्कीच समजेल. दुसरं जे कमेंट आहे ते, तुला मॉर्निंगला काम नसेल ग बाई, बाई तुझे नेल्स बघूनच वाटते. तर बाई मी तुम्हाला सांगू इच्छिते, माझ्या घरातलं सकाळचं, दुपारचं, सायंकाळचं सगळं सगळं काम मीच करते. इवन स्वयंपाक दोन तीन टायमाचा स्वयंपाक होतो, माझं मूल मी सांभाळते. इवन माझ्या घरात कुठली कामवाली बाईही नाही आहे. माझे कपडे, भांडे, ज्या पण गोष्टी आहेत घरातल्या त्या सगळ्या सावरून आवरून आणि मग त्याच्यानंतर मी प्रोफेशनल जे पण माझं काम आहे, व्हिडिओज आहे, यूट्यूब आहे, त्या गोष्टी मॅनेज करते. इवन बाहेरच्या गोष्टी मी मॅनेज करते आणि ह्या सगळ्यातून मला जेव्हा टाईम भेटतो तेव्हा मी स्वतःसाठी वेळ काढते. आणि मी वेळ अशाच वेळी काढते ज्या टायमिंगला तुम्ही रील्स बघतात, यूट्यूब बघतात, टी व्ही बघतात. यात माझा दोष नाही आहे की मी रील्स न बघता, यूट्यूब न बघता ऑर टी व्ही न बघता मी व्हिडिओ बनवते आणि तुमची हेल्प करण्याचा प्रयत्न करते, तुमच्यापर्यंत चांगले मेसेजेस पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर यात माझी खरंच चूक असेल तर मी तुमची माफी मागते. हे जे नखं आहे त्याच्यावरून तुम्ही जज नाही करू शकत की मी किती काम करते, काय काम करते. ह्याच्यावर असं काही लिहिलेलं आहे का, बिनकामी म्हणून केलेले नखं? या तुम्ही ह्याच्यावरनं जज नाही करू शकत की मला काय काम असतं काय नसतं. हालाकी तुम्हाला सगळं माहीत आहे माझ्याबद्दल, पण ठीक आहे, ते तुमचं मन तुम्हाला मान्य करू देत नाही. तर हे मी खूप असं आवडीने करते असं नाही आहे, हे मला कामाच्या अकॉर्डिंग करावं लागतं. आणि जरी मी हे केलं आहे तरी माझं काम मला चुकत नाही, हे मला करावं लागतं. जर का तुम्ही गृहिणी आहात तर तुम्ही माझी भावना समजू शकता की आपण जगात कितीही मोठं काम करो, कितीही मोठं काम करत असलो तरी पण आपल्याला आपला परिवार सांभाळावा लागतो. घरची कामं, काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या कराव्याच लागतात. आणि माझ्या घरात तर बेसिक अशा सगळ्याच गोष्टी आहेत. मग त्या झाडू लाग लावण्यापासून असू देत, भांडी और धुणं, कपडे जे पण असेल त्या सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात. तर त्या सगळ्या करूनच मी हे करते ताई. पण फरक फक्त एवढाच आहे की मी स्वतःसाठी टाईम काढते. ह्या आहेत कविता केनी.
या बोलतात की काहीही बोल, तयारी केली की तू मला भूतनीच वाटतेस, तुला बघूनच मला भीती वाटते, लोकांना तू इतकी का आवडतेस माहीत नाही, पण तू मला भूतनीच दिसतेस. आता लोक मला यावर याच्यावर काही कमेंट करू दे, मला काही फरक पडत नाही, पण जे आहे ते खरं आहे बोलले मी. ताई, म कविता ताई, मला तुम्हाला हे बोलायचं आहे की जेव्हा माणसाचं जेलसी किंवा इन्सिक्युरिटी अशी पीक लेवल येते किंवा आपण समोरच्याला आपल्या बरोबरीचं बघतो आणि आपल्याला असं वाटतं की यार ही आपल्यासारखी पर्सन आहे, पण ही तिच्या आयुष्यात एवढं ग्रो का करते आणि मी बघून रील्सच का बघते किंवा यूट्यूबच का बघत राहिले, मी माझ्या लाईफमध्ये स्वतः का काही नाही करू शकत. जेव्हा आपण स्वतःला असे प्रश्न विचारायला लागतो तेव्हा आपल्याला समोरचा जो तो ग्रो करायला लागतो, तर आपल्याला त्याच्या चांगल्या कुठल्याच गोष्टी बघेनाशा वाटतात. एक समोरची व्यक्ती आहे जी आपल्याला आपल्याच लेवलची वाटते, तिचं लाईफस्टाईल आपल्यासारखंच वाटतं, पण ती ग्रो करते लाईफमध्ये, ती टाइमपास नाही करते आपल्यासारखा टी व्ही, घरात बसणं, टाइमपास करणं और दुसऱ्यांना उंगल्या करणं, ह्या गोष्टी सोडून ती लाईफमध्ये एवढं ग्रो कसं करते, तिला एवढं सगळं कसं जमतंय, एवढं पॉझिटिव्हली कसं गोष्टी हँडल करते किंवा स्वतःला एवढं छान कसं ठेवते, तिला कंटाळा का नाही येत. आपल्यामध्ये कटकटून असा भरलेला आळस असतो आणि त्या आळसला आपण असं मिठी मारून बसलेलो असतो आणि मोबाईल चाळत आपण फक्त आणि फक्त टाइमपास करत असतो. तर अशा वेळी काय होतं ना की समोरचा जो ग्रो करणारा माणूस असतो त्याला बघून आपल्याला एक जेलस, जळण भावना निर्माण होते आणि आणि मग ती जळण जी भावना असते ती अशा पीकवर जाते की आपल्याला त्या माणसाचं काहीच आवडत नाही. म्हणूनच कविता ताई, तुम्हाला मी भूतनी वाटत असेल, त्यात तुमचा दोष नाही आहे, त्यात तुम्ही तुमच्या मनावर केलेला संस्कारांचा दोष आहे. इव्हिनिंगचा टाईम होता, आता मला लाईट लावून बसावं लागतंय कारण लाईट ऑलमोस्ट गेलाच होता बाहेरचा. इथे निरंजना अत्रम हे त्यांचं म्हणणं आहे की जॉब वगैरे नाही करत का, कारण जॉब करणाऱ्या महिलांना कुठे एवढं करायला मिळतं. मला त्यांना एवढंच विचारायचं की आपण जॉब का करतो, आपण दोन पैसे का कमवतो, आपण इतकं स्ट्रगल का करतो, आपल्या स्वतःला विसरण्यासाठी जॉब करतो की आपण आपल्याला हातभार मिळेल प्रपंच चालवायला किंवा आपला संसार जो आहे तो चालवण्यासाठी हातभार मिळेल म्हणून करतो की आपण स्वतःला विसरण्यासाठी करतो. तर मला असं वाटतं की काम हे कामाच्या प्रमाणे घ्यायला पाहिजे, कामाला कामच समजलं पाहिजे, ना की स्वतःला विसरून तुम्ही ते एक दुसऱ्यांसाठी घेतलेली जबाबदारी म्हणून करायला पाहिजे. जसं की मी पण काम करते, मी जरी जॉब नाही करत आहे पण माझं माझं जे काम आहे ते जॉबच्याही पेक्षा पलीकडे आहे, कारण जॉब आपण करून फ्री होऊन घरी येऊ शकतो, तसं माझं काम तसं नाही आहे. माझ्या कामामध्ये असं आहे की मी रात्री कधी कधी रात्र रात्र माझं झोपणंही होत नाही, कधी कधी मला कधीही प्रमोशनल वर्क येतं किंवा मला पुणे मुंबई कुठेही जावं लागतं किंवा रात्रीतून मला काही व्हिडिओज बनवून द्यायचे असतात. असं बरंच म्हणजे माझं काम जे आहे ते अनप्रेडिक्टेबल आहे, ते कधीही काहीही करावं लागतं मला आणि मला कन्सिस्टन्सी ठेवावी लागते माझ्या कामामध्ये. म्हणजे हे रोज करणंच आहे असं माझं काम आहे. स्टील मी माझ्या स्वतःसाठी म्हणजे मी मला स्वतःला विसरली नाही आहे. हालाकी माझं बेबी आहे, हजबंड आहे, मला माझा परिवार आहे, तो सांभाळून गोष्टी करायच्या. तर ह्याच्यामध्ये मी जर का डिसाईड केलं की मला हेच हेच फक्त बघायचं तर मी स्वतःला विसरून जाईन. पण ही सगळ्यात मोठी चूक आहे. आपण बायका त्या चुका करतो की आपण स्वतःला विसरून जातो. इतकी जबाबदारी स्वतःवर देतो ना की आपण स्वतः पण आपलं लाईफ आहे, पण पण ह्या जीवनामध्ये, या वर्ल्डमध्ये एक्झिस्ट करतो हे हेच विसरून जातो. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या स्वीकारता स्वीकारता आपण जर का आपल्याला स्वतःला विसरतोय तर ही आपल्या अराउंड असणाऱ्या लोकांची चूक नाही आहे, ही कुणाचीच चूक नाही, ही फक्त आपल्या स्वतःची चूक असते. तर मला असं वाटतं की कामातून स्वतःसाठी वेळ काढणं ही पण एक जबाबदारीच आहे. उलटं स्वतःकडे लक्ष असणं ही प्रायोरिटी असली पाहिजे की नाही बाबा आता हे हे झालंय, आता हा टाईम माझा आहे, तो मी टाईम काढून आपण स्वतःसाठी टाईम द्यायला हवा आणि हा द्यायलाच हवा. प्रत्येक पर्सनने, प्रत्येक सिंगल पर्सनने हा टाईम स्वतःकरता द्यायलाच हवा. तर मला असं वाटतं की तुम्ही असं दुःखी होण्यापेक्षा स्वतःसाठी टाईम काढा आणि करा. तुम्ही नक्कीच खूप पॉझिटिव्ह व्हाल आणि नक्कीच तुम्हाला हेल्प होईल लाईफमध्ये हॅपी राहण्यासाठी. आणि अजून एक क्वेश्चन होता जे मला बोललं गेलं आहे की तुम्ही प्रोडक्ट्सच्या लिंक्स नाही दिल्या आहेत किंवा काय सिरम आहे, काय तुम्ही प्रोडक्ट्स वापरले त्याच्या लिंकच नाही दिल्या. डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या व्हिडिओमध्ये जा, तिथे मी प्रोडक्ट्स दिलेले आहेत सगळे, तुम्हाला कळेल की कोणकोणते प्रोडक्ट्स मी वापरले होते. स्टील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की मी कोणता सिरम वापरलं होतं तर ते बॉडी शॉपचं विटॅमिन सी सिरम होतं. ते एवढे दिवस तर मी इग्नोरच करत होते, पण आज मला जेन्युइनली आन्सर करावंसं वाटलं आणि मी खरंच अशा प्रत्येक कमेंट्सचे आन्सर्स करायला पाहिजे हवे का व्हिडिओज नंतर आफ्टर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, ते मी क्वेश्चनची आन्सर्स देण्याचं ट्राय करेन. असं नको व्हायला की अरे आन्सर भेटतंय म्हणून चला आपण काहीही बोलत सुटा, काहीही बोला, तर ते वर्क नाही करणार आणि त्याचा काही एक फायदा होणार नाही आहे. सो ही गोष्ट माहिती पाहिजे ना म्हणून बोलले है ना.
बरोबर. पण मला असं वाटतं ते हेटर्स नाही आहे.
खरं तर ते आपल्याला ग्रो करण्यासाठी खूप हेल्प करतात. मी काय त्यांना ते हेटर्स आहे म्हणून मी काय हेट करते असं नाही आहे, मला आवडतात, मला सगळेच आवडतात. कारण त्यांच्यामुळे पण बऱ्याच असं होतं की काही गोष्टींमध्ये मला बरा बरीच हेल्प झालेली आहे. म्हणजे मी पॉझिटिव्हली घेते त्यांना पण. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी करून करून स्वतःमध्ये एवढी पॉझिटिव्हिटी येऊन गेली आहे की मला हेटर्समध्ये पण प्रेम दिसतं की ते कुठे ना कुठे मला खरंच लाईक करतात, पण त्यांना ते एक्सेप्ट करायचं नसतं की अरे मी का एक्सेप्ट करू, का एक्सेप्ट करू की ही मला आवडते, ही मला खूप आवडते, मी एक्सेप्ट का करू, असं होतंय त्यांच्या बाबतीत. त्यात तुमचा दोष नाही आहे हेटर्स लोकांनो, हा तुमच्या इगोचा प्रॉब्लेम असेल कदाचित, किंवा तुमच्या मनावर तुम्ही कुठेतरी थोडेसे चुकीचे संस्कार दिलेले आहेत, तो त्याचा असर आहे.
राईट.
कारण जगात कोणताच माणूस वाईट नसतो. तो वाईट तेव्हा होतो जेव्हा त्याचं मन त्याच्या ताब्यात, हातात नसतं.
आणि मग तो त्याच्या मनाच्या आहारी जातो आणि मग जे मन बोलतात ते तो करायला लागतो. ते झाड पूर्ण वाळलंय, त्याला पाणीच नाही दिलंय.
दिलेले.
तुम्ही पाणी विसरलंय त्याला, पूर्ण वाळलंय बिचारा.
त्याची लाईफ संपली. बाकीचे
नाही, जाऊ दे, माझ्यासाठी आठवणीने आता तेवढं पाणी टाका प्लीज प्लीज. ठीक आहे. हां, अरे मग मुद्द्याचं बोलायलाच विसरले. बघताय बघताय. मला खरं सांगा, माझा नवरा काही टायमापूर्वी असा कोमेजला होता ना, कारण न- आ- माझ्या रोपट्याला मी पाणी देणं थोडं थोडं कमी केलं होतं. आता रोपट्याला एकदम पुरेपूर पाणी द्यायचं काम चालू आहे. त्याच्याचमुळे घरातली रोपटे थोडीशी सुकत चालली आहे, कारण त्या रोपट्यांची जबाबदारी मी ह्या रोपट्याकडे दिली आणि ह्या रोपट्याची जबाबदारी मी घेतली. हे रोपटं असं फुलत चाललंय आणि घरातले रोपटं सुकत चाललेत.
क्या रे, कुछ भी बोलती.
ये कुछ भी मीनिंगफुल है भाई, मेरे कुछ भी में बहुत मीनिंग होता है. अभी देख रहे हो आप लोग, देखो देखो देखो. असं होतं ना पहिले की असा अशी जर का मी लाईट लावतीये तर जास्ती माझे डोळे हे व्हायचेत ना, आता नाही होत.
हम्म.
अ, आता बघा तुम्ही आणि चेहऱ्यावर ग्लो पण येतो, फेअरनेस येतो, तुमचे डार्क स्पॉट्स कमी होतात आणि डार्क सर्कल्स तर लाईट होतातच होतात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा जर का तुम्हाला डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असेल. आणि मला असं वाटतं की आजकाल आहे ना, आत्ताच्या वर्ल्डमध्ये म्हणजे आत्ताच्या टायमिंगला सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम होतो, कारण सगळ्यांचं काम असं बनलं आहे की जॉब करतात तर तुम्हाला लॅपटॉप कम्प्युटरमध्ये बघायचं आहे, तुम्ही घरी पण असं दुसरं काही काम करता तर तुम्ही कॉन्स्टंट मोबाईल यूज करता, झोपेतून उठतात मोबाईल हवा आहे, काही करायचं आहे मोबाईल हवा आहे. स्क्रीनच्या कॉन्टॅक्टमध्ये ninety nine point nine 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 percent येत आहेत त्यांना अ, हा प्रॉब्लेम येतोच. काही काही ब्लेस्ड असतात ज्यांना नाही येत, पण मोस्ट ऑफ लोकांना हा प्रॉब्लेम असतो डार्क सर्कल्सचा. आणि आपलं जे खरं लुक आहे, जे खरं ब्युटी आहे ती डोळ्यांवर डिपेंड करते, तर त्याची केअर करणं हे नेसेसरी आहे. तर हा होता गाईज माझा व्हिडिओ आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रॉडक्टची लिंक देण्याची गरज नाही आहे. हे सगळ्यांच्या घराघरात असतं आणि असायलाच हवं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल. तर भेटूया माझ्या नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असं तरी केलं असतं तर वेस्ट नसतं केलं. मस्त येतो यार.